काय राव हसता, काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका.
अरे काय करतोयस तू? सरळ उभा राहा ना, उभा राहा परत.
अरे एक बोट्या, काय चमकतोयस रे तू? हा मामला काय?
ए छान छान दिसतो ना मी, छान दिसतो ना?
अरे छान काय, खूपच छान दिसतोयस.
ए पण चेष्टा करायची नाही, चेष्टा नाही करायची.
अजिबात चेष्टा नाही, आईची शपथ सांगतो, हिरो दिसतोयस. पण चक्कर काय?
काय काय झालं ना, आज मी आयुष्यात प्रथमच एका मुलीला भेटायला जातोय, डेटवर जातोय मी आज.
हा? अरे बाबा, काय करणार आहेस?
येस, मी मी तिला फिरायला घेऊन जाणार, मी तिला आईस्क्रीम देणार, मी तिला बागेत नेणार, मी तिला सगळं देणार आणि तिच्याकडनं सगळं घेणार.
वा, आ Congratulation Congratulation.
yes. नाही पण एक प्रॉब्लेम आहे यार.
काय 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 प्रॉब्लेम आहे?
नाही काय ना, ती मुलगी दिसायला कशी असेल?
म्हणजे तू तिला पाहिली नाहीयेस?
अरे नाही ना, इंटरनेटवरती चॅटिंग करता करता माझी ओळख झाली.
अरे
नाही म्हणजे ती जर दिसायला सुंदर असेल, माझ्यासारखी अप्रतिम असेल तर काही प्रॉब्लेम नाहीये, पण ती कुरूप असेल तर काय?
हा, प्रॉब्लेमच नाहीये. हा, माझ्याकडे एक आयडिया आहे ना.
क्या बात है, क्या आयडिया, क्या आयडिया क्या है?
अरे या, या सांगतो सांगतो तुला. आयडिया अशी आहे, ती जर सुंदर असेल तर तिला मस्तपैकी फिरायला घेऊन जा, मजा कर, चित्रपट दाखव आणि ऐश कर.
नाही पण ती जर कुरूप असेल तर काय करू?
हा, माझ्याकडे दुसरी आयडिया आहे, ते सांगतो तुला.
काय
ती जर कुरूप असेल तर काय करायचं माहितीये का?
काय
तिच्या समोर जायचं आणि शिंकायला सुरुवात करायची.
शिंकायला?
असं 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 आक्षी आक्षी असं करायचं आणि तिला सांगायचं मला सर्दी झाली आहे, माझी तब्येत बरी नाहीये, आणि तिथून सटकायचं.
क्या बात है, क्या आयडिया यार, क्या बात है. निघू मी?
जा जा जा, मला करून दाखव ना पण.
अरे हो, करून दाखवतो. असं समोर उभं राहायचं आणि शिंकायचं.
हा, समोर बरं.
आक्षी आक्षी, माझी ना आज तब्येत बरी नाही आहे डार्लिंग, आपण पुन्हा केव्हा तरी, हा पुन्हा केव्हा तरी भेटूया का?
आज उनसे पहली मुलाकात होगी, फिर आमने सामने बात होगी, फिर होगा क्या क्या पता क्या.
बेल वाजली. जा लवकर दरवाजा उघड, जा जा.
हम्म.
Hello.
I am sorry dear, माझी तब्येत का ठीक नाही आहे. आपण पुन्हा कधीतरी भेटूया. आक्षी!
<laughs> पाहिलं, दुसऱ्यांना आरसा दाखवण्या अगोदर आपण स्वतः त्या आरशामध्ये जरा डोकावून पाहिलं ना, तर आपल्याबद्दलचे अनेक गैरसमज दूर होतील. जरा करून पहा.
Hasnyavari Gheu Naka, हसण्यावारी घेऊ नका.